भाजपचे केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधींना दहशतवादी म्हटलंय. rahul gandhi यांची हत्या करण्याची धमकी दिल्याप्रकरणी सांगलीत congress निदर्शनं करण्यात आली. congress शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. rahul gandhi यांच्या विरोधात धमकीची भाषा बोलणाऱ्यांविरोधात तातडीनं गुन्हे दाखल करा अशी मागणी पृथ्वीराज पाटील यांनी केली आहे. सांगलीत काँग्रेसनं निदर्शनं करत शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या पुतळ्याचं दहन देखील केलंय. तर राज्यभरामध्ये काँग्रेसने आज आंदोलन केलेलं आहे. rahul gandhi यांच्या यांच्याबाबत जे वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेली होती, या वादग्रस्त वक्तव्यावरून आज राज्यभरामध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं आणि सांगलीमध्ये देखील अशाच प्रकारचं आंदोलन करण्यात आलंय.
राहुल गांधींच्यावर केलेले आरोप त्यांना त्याचबरोबर आमदार संजय गायकवाड यांनी जीभ छाटून म्हणलेलं, भाजपचे खासदार अनिल बोंडेने जिभेवर आम्ही विस्तवाचे डाग देऊ म्हटलेल्या या चारही जणांच्यावर ताबडतोब कारवाई करावी, त्यांना तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करावी याची मागणी आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत.
तर सांगलीत rahul gandhi यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. सांगली congress आता आक्रमक झाल्याची दृश्य आपण बघतोय. संजय गायकवाडांच्या पुतळ्याचं देखील यावेळी दहन करण्यात आलं आणि यावेळी अनिल बोंडे असतील, संजय गायकवाड तसेच रवनीत बिट्टू यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या पुतळ्याचंही दहन करण्यात आलेलं आहे. यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी काँग्रेसकडून सर्वत्र केली जाते आणि त्यांच्या विधानाविरोधामध्ये देखील निषेध व्यक्त केला जातोय. काँग्रेसने आज राज्यभरामध्ये आंदोलन केलेलं आहे. मुंबईमध्ये देखील आंदोलन करण्यात आलं.